करायचं हो. जे सोपं काम सांगतोय ते करायचं नाही. असं खडा खडा सरळ पाय फिरवायचे, सगळे खडे निघतात, गवत निघते.
आणि तुला एवढं कुणी करायला सांगितलं होतं की आपल्या घराचा कोपरा इथं असं सरळ लाईन दुरी टाकायची की तुला काय काम धंदाच नाही.
हे मालकीनं हिनं सांगितलं,
तिथनं घेतलं आता. हा मालकीन आहे त्यांच्या काय सगळ्या घराच्या कडेचं गवत काढून द्यावं का आम्ही? आम्हाला राहायपुरतं आम्ही गवत काढणार काय?
कुठे गेलं खुरपं?
अख्खी लेकरं कामाला लावली बघा, अख्खीच्या अख्खी.
जिथून केलं तिथं कर, तिकडं जागा आहे की तिकडं
दे इकडे.
अरे मी करायला लागलेली की
त्या भितडापासून घ्यायचं, एका मागे एक
मग दुसरं खुरपं कुठे?
तो मामाच्या हातात एक आहे आणि माझं एक आहे.
नाही.
दे इकडून बसतो मी.
बघ कसं आपल्यालाच राहायचंय, आपल्यालाच विचू काढा.
बघ की मी सगळं काढलं वाईट वाली.
बघ सगळं काढलं, कोपऱ्यातलं काढलं इथून, ही तर बापानच काढलं असेल.
संध्याकाळी आपण आहे ना चटई टाकून इथं अभ्यास केला पाहिजे.
कोण म्हणलं मामाने काढलंय? इथं लाईन वाढलेली, एवढं काढलं
हे बाय,
मी गेले होते
मामाने, इकडचं मी काढलं.
हे बाय, इथून एवढं तर मीच नेलंय.
तिकडं मागणी पत्र आणायला सण्याचं, मागणी घेऊन आले
ही काय म्हणली की सरळ सरळ घ्या म्हणली, सरळ सरळ घेतलंय आम्ही.
तरी चांगलं काढलं ते.
मग तिने बी काढलंयच की, तिनं तर काय बसली नव्हती.
मुंग्या आहेत काय मुंग्या?
मग घ्या नाही काळ्यात.
खायच्या फक्त दवून आहे ती.
हा तिनं बघ एका ठिकाणी दिसलं की अख्ख्या वाट्यावरती जाऊन नाही बघ, सुटली शाळा.
हो का, असं काढायचं असतं गवत.
पलीकडे तो त्या टाकीपासून त्या दरवाजापासून सगळं तिकडे हिथंच गोरमाडू नका.
हा दे धर.
इथंच
ऐ
आपण केलं तर आपल्याला चांगलं भेटणार आहे, आपण नाही केलं तर काहीच नाही.
दगड बे नाही तिथे उचलून का तुला?
तू उचलून टाक, ती भरून देते ना.
सण्याची मागणी घेऊन आली
बघ
थांब दोघी जाऊ. सकाळी
नको चल दोघं घेऊन ये.
आता मागणी घेऊन आली सण्यासाठी, पण कारभारी झोपले तर घरात. काय सांगायचं नेमका विषय काढ ध्यानात आला का नाही की नेमका विसरून जातो. सकाळी कावीच्या सरांचा फोन आला होता, कावीच्या सरांचा फोन आला होता तर ते सर म्हणत होता काव्या शाळेत ये नाही, माती राहू द्या फक्त गावात गावात न्या गोळा करून.
दगड बी न्यायचे ते.
तर मग म्हणलं सरांना, सर म्हणलं आम्ही जागा चेंज केली म्हणलं. सर म्हणलं का? मी म्हणलं मॅडमची बदली झाली म्हणलं, माझं मनच लागना म्हणलं, त्या शाळेतच येऊ वाटेना म्हणलं, मॅडमची आठवण येते म्हणलं मला, काय करू.
चपली दिसा नाही तुला ती?
ए वाक्या, तुझ्या चपलांनी कर की.
पण सरांना एक मार्गदर्शन केलं कावीसाठी.
ती कुणाच्या बूट घालून कर.
एवढं निबार ह्याच्यातनं कसं काय काढलं रे तो गवत?
आता आम्हाला मला गरज आहे ना झोपायचं इथं म्हणलं काय निबर असू नाही तर कडक असू नाही तर
ते हात घाल नको मध्ये.
तिथं जायला का खुरप्याजवळ? ते अक्कल नाही का? तिथून सांगितलं मी इटाचे तुकडे ते भितडापासून सगळं सारत यायचं, पन्नास वेळा पुढं पुढं घोरमाडायचं. शाळेत जातो म्हणे, शाळेत आम्ही इंग्रजी शिकतो. कशाला रे? मराठी कळत नाही इंग्रजी कळणार आहे का तुम्हाला? किती वेळा मी सांगितलं ते भितडापासून टाकीपासून व्यवस्थित तिथलं खुरप्याजवळ आणि ते पोटा बिटावं लागलं. ती दिदी काम करत नाही का एवढी एवढीशी असताना? तू बुटच होऊ दे तुझ्या पाच वाजूस तर. तिकडे आंबाडला जाऊन पोहे आणा, मिरच्या आणा, कांदा आणा, खाया घाला, एवढं बी होत नाही. नकभर काम सांगितलं तर इथंच खुरप्याजवळ गोरमाड गोरमाड गोरमाड. ते दिसत नाही का भितडापासून इटा बिटा तिथे दगडाचे तुकडे? तुम्हाला ठेस लागन काय होईल? ज्याचे त्याचे आप आपल्याला कळत नाही का? हा काय गेल्यावर काय आपापल्या पॅन्टी काढत नाही का काय? ही दिदी करत नाही का इथं काम? स्वतःचे कपडे धुतय, वाळाय घालतय तिथं, कसं भारी भरतय बघ. आणि म्हणे की आम्ही चौथीला आहे.
धर इकडे दे.
तर सरांचा फोन आला होता.
काय झालंय? काय सरांना फोन आला?
हसाय सांगितलं तुला काय पाच चोंबडापणा पडलाय का? तिचं ती बघा ना, सराचा फोन आलता तर तुला विचारलं का सराचा फोन आलता का वे काय म्हणू आता सरांना? त्या बुंगीचा एक तर शब्द तरी निघलाय का बाहेर? आता पिंपळनेरला जाताना तिलाच घेऊन जाणार.
चांगलंच आहे चांगलं.
चांगला आहे आता खुरपून काढतो, पुन्हा ह्याच्यात खत टाकतो.
होय होय.
त्या सरांचा फोन आला होता, सर म्हणत होत काव्या हुशार हाय असं तसं, छोकलीच्या शाळेचं नका लुस्कान करू. मग मी सांगितलं सरांना प्रॉब्लेम आपला,
आता इथे
म्हणलं पोरगी नको म्हणायला लागली, मग काय करू म्हणलं सांगा बरं सर. सर म्हणलं तिला म्हणावं बारावी कशी तरी काढ, हुशार हाय शाळेत.
बापा मरतोय काय मी
दे की मामा मला खुरप.
आधी
तर दे बाई ही काय एवढंस चुटुक बुटुक खुरप धडाना गोडाचं.
दे
मला तर ह्यानीच येतंय चांगलं करायला.
बस दिलं बस दिलं तेवढं उचला दोघी जणी आणि न्या तिकडे. बस असं शांतपणे काम करायचं.
म्हणजे सर लोक सुद्धा एकदा हॉस्टेलला ठेवली होती ना, आम्ही पुण्याला गेलतो तेव्हा तर मॅडम म्हणले तू जर हॉस्टेलला राहिली तर तुला शंभर रुपये बक्षीस.
जेव्हा आपल्याला आवाज देतील तेव्हा आपण काम करायचं.
नाही सकाळ मी सोडायची, संध्याकाळी पुरी घरीच ठेवून टाकली.
सहज म्हणलं हो, सहज असं वरचं वरचं काढायचं, तर हाताने काढत बसते ना, हो. सहज निघत येतो. इकडं नको बाळा, इकडं काढलंय की मी तिथंच जमा कर की.
तर हे आपल्या घराच्या कडेचं गवत काढायला चालू आहे.
तुला
औषध आणलंय मारायला, पण ती दारात मारून जमत नाही वाटतं, एवढं निबार हाय कसं काढा बाई.
करा असं गोळा इथपर्यंत आणि मग भरा.
आपल्या इथलं नव्हतं बाई एवढं निबार, हे तुडवलेलं रान आहे ना त्याच्यामुळं माणसांना जनावरांना
तुम्ही चांगलं चांगलं खाया घातलंय बाया, इथं वांग बटाटे खाऊन बाबू बिबू खाऊन जगायचं आले त्यांना.
कुणाला
त्यांना लय निबार आहे ना, निबार त्याच्यामुळेच होत चांगलं चांगलं खाया भेटलं.
थांब की.
दावना निघला गे बयो, अय्यो दावना निघला
कुठं? मगाशी तर मी हाताने उचलून घेतलं होतं.
अय्यो केवढा मोठा दावना निघलाय. कुठे गेला?
कुठे गेला असं ना तुम्ही?
गेला आतमध्ये पळून तरा तरा.
मी मगाशी असा काढला होता, असं उचलून.
आता कशी करू गे भाज्या खुरप्यात दावना आला.
दवना म्हणजे काय? त्या गांडूळ तुला नक्की माहिती?
गांडूळ.
पक्का पक्का दिदा?
गांडूळ म्हणजे सापाचा प्रकार असतो आणि लांबलचक असतो, त्याला दोन्हीकडे तोंड असते ते.
ती दवना म्हणतात त्याला काय म्हणतात का बाय शाळेत? शाळेचा एक शब्द असेल ना शुद्ध,
दवणं नाही, गांडूळ.
शाळेत पण दावना म्हणतात.
गांडूळ.
बरं गांडूळ काय म्हणतात त्याला?
गांडूळ शेतकऱ्याचा मित्र असतो.
सर सर सर,
मग तोच
गांडूळच काय म्हणतात त्याला?
आता त्याला दोन तोंड आहेत म्हणून.
हा शाबास. नाही खरंच हे बरोबर आहे.
त्याला गांडूळ का म्हणतात?
तर दोन तोंड
नाही, ती शेतकऱ्याचा
त्याला त्याला दोंड्या
आहेत म्हणून
मित्र असतोय.
तोंडे आहेत म्हणून.
मग शेतकरी म्हणतात.
हाय का ना?
मग
चांगला विषयाला टॉप करते.
पटपट काम होते बरं का. इथंच खेळत बसला ना तुम्ही दोघ जण आहे तिथे.
ए बरं, गांडूळ का म्हणतात त्याला? काय
खड काय वेळ लागेल, हात लागला ही गवत आहे.
अगं माझ्यामध्ये काय आहे? असं किती होत का?
काय म्या शाळेत गेली ना तू?
मी कसं तेवढं काढायचं असं.
गांडूळ का म्हणतात त्याला?
आम्हाला नाही सांगितलं शाळेत गांडूळला काय म्हणतात.
हा आम्ही पातीतलं सगळं साफ चकाचक बघ कसं केलं. फुस फुस करायचं तेवढं कळतंय.
शाळेत सुद्धा पुस्तकात बघ
सीताफळ आणले ते कोण कोण खाणार आहे?
का नाही का गांडूळ का? एकदा आमच्या शाळेत गांडूळ निघलेला, मोठा गांडूळ.
नका ना, मी जाऊ दे की बाहेर, बघ राहतंय का त्यातलं थोडं बी.
त्याला दोन्हीकडे तोंड असतात ना, तसलं साप.
आणलेत कोणी?
मी आणलेत ना तिथले केली होती झाडावर होती, असं हात लावून हात लावून आणले.
कधी?
जरा म्हणलं पोरं खाते. ती लाल कॅरी बॅग ठेवली होती तिथं पेटीमध्ये.
अजून खालचं बी काढायचं आपल्याला. अगं किती धड आहे.
ती सोनीचा जीव चाललाय, तिला जायचंय घरी, तिला नको व्हिडिओ मध्ये हे करू.
होय, जा मग.
हा तिची सासू सासरे नवरा नाही इथं, तिच्या कुठं हातात देते? कोणीतरी मोबाईल धरा रे.